गावाच्या विकास कामासाठी मिळणाऱ्या निधीतील सर्वाधिक निधी शैक्षणिक सुविधांसाठी द्यावा, सौ साठे. नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. 3 ऑगस्ट 2024 रोजी केरळ हे राज्य 100% सुशिक्षित राज्य असून त्यांनी शैक्षणिक सुविधांना अधिक प्राधान्य दिले आहे. शिक्षण ह्या गावाच्या प्रगतीला दिशा देणारी शक्ती असून ग्रामपंचायतीने गावास मिळणाऱ्या निधीतून शैक्षणिक सुविधांसाठी जास्त निधी तरतूद करून विद्यार्थ्यांच्या करिअरला प्रोत्साहन द्यावे, असे अहिल्याबाई होळकर सोलापूर विद्यापीठाचे सदस्य सौ वैशाली साठे यांनी सांगितले. माजी आमदार दिलीपराव माने यांच्या वाढदिवसानिमित्त साखरेवाडी ग्रामपंचायत येथे जिल्हा सोलापूरच्या वतीने आयोजित केलेल्या शालेय विद्यार्थ्यांना सायकल, शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रमात बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच परिषदेच्या सोलापूर जिल्हा महिला अध्यक्षा कविता घोडके पाटील होत्या. यावेळी सरपंच, उपसरपंच पप्पू साखरे, सौ सीमा कांबळे, हरी क्षीरसागर, दादा माने, जनार्दन पवार, ग्रामसेवक बापू हके, ग्रामसेवक सुदीप क्षीरसागर, संगणक ऑपरेटर गणेश पावले, पोलीस पाटील गणेश साखरे आदी उपस्थित होते. गावच्या विकासासाठी जबाबदारी ही लोकप्रतिनिधीची असते. शासनाच्या अनेक योजना आणण्यासाठी पदाधिकाऱ्यांनी तर गावात राबवण्यासाठी नागरिकांची एकत्रित जबाबदारी असते. पप्पू साखरे यांचा नेहमी विकास कामासाठी नेहमी पाठपुरावा असतो. सध्या इंग्लिश मीडियमकडे मुलांपेक्षा पालकाचा जास्त कल आहे. मात्र मराठी शाळा गुणवत्तेत पुढे असल्याचे कौतुक सरपंच परिषदेच्या अध्यक्षा सौ कविता घोडके पाटील यांनी सांगितले. यावेळी परगावी शिक्षण घेणाऱ्या 15 मुलींना सायकल वाटप व विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, तर दोन्ही अंगणवाडीत ओला कचरा व सुका कचरा विलगीकरणासाठी डस्टबिन वाटप करण्यात आले. प्रास्ताविक मुख्याध्यापक राजकुमार कांबळे यांनी केले, तर आभार आप्पासाहेब जाधव यांनी मानले. कार्यक्रमास भगवान क्षीरसागर, सिराज शेख, चंद्रकांत क्षीरसागर, अण्णासाहेब पावले आदी उपस्थित होते. Maharashtra Police News 24साठी कार्यकारी संपादक संजय कुमार मुरुमकर. अशाच नवीन अपडेटसाठी आत्ता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.